नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मराठा आरक्षणबाबत मुद्द्यांवरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मैदान सुरू असलेलं मराठा आर समाजाचे आंदोलन आ म्हणजेच की अखेर मागे घेण्यात आलेले आहे. मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या माध्यमातून शासनाने काही मागण्या मान्य केल्याचा आश्वासन देत हे आंदोलन मागे घेण्याची विनंती केली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरती उपोषणाला बसलेले म्हणजेच की मनोज जरांगे दादा यांचा उपोषण म्हणजेच की मागे घेण्यात आलेलं आहे. उपोषण स्थगित करत असताना, उपोषण सोडत असताना सरकारच्या माध्यमातून यांच्या मागण्यांवरती कारवाई करण्याच्या संदर्भातील एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. जी आर त्यांना म्हणजेच की तो जी आर त्यांना आलेला आहे. त्यांच्या माध्यमातून त्यांनी मागण्या मान्य करण्यासंदर्भातील किंवा त्यांच्या संदर्भातील कारवाई करण्याचे आश्वासनित करण्यात आलेले आहे. म्हणजेच की या संदर्भातील जो जी आर आहे तो दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. या ठिकाणी आपण बघणार आहोत की मराठा समाजाच्या मागण्या अनुषंगाने करावयाच्या कारवाई संदर्भातील यांच्या माध्यमातून बघणार आहोत की पहिली जी मागणी आहे ती मराठा आरक्षण आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना वारसांना आर्थिक मदत आणि नोकरी देण्याच्या संदर्भातील मागणीवरती आहे. तत्काळ कारवाई करावी, तातडीने कारवाई करावी अशी प्रकारची मागणी करण्यात आली. एक निर्णय घेण्यात आलेला आहे की याचबरोबर मराठा आंदोलनावरील आलेले जे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात देखील मागणी करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने गुन्हा गृह विभाग शासन निर्णय वीस सप्टेंबर दोन हजार बावीस प्रमाणे मराठा आंदोलनावरील गुन्हे मागे घेण्याबाबतची प्रक्रिया सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत पूर्ण करण्यात यावी. म्हणजेच की आतापर्यंत संपलेल्या ज्या काही अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत या नोंदी ग्रामपंचायत स्तरावरती उपलब्ध करून म्हणजे द्याव्यात अशा प्रकारची एक मागणी करण्यात आलेली होती. या अनुषंगाने शोधलेल्या अठ्ठावन्न लाख नोंदी अभिलेख सर्व ग्रामपंचायतींना नोटीस बोर्डवरती प्रसिद्ध करण्यात याव्यात. कारवाई सर्व जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जिल्ह्यांमध्ये पूर्ण करावी अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले. जात प्रमाणपत्र देण्यासाठी त्यांना पडताळणीचे विनियम अधिनियम दोन हजार व त्यांना अंतर्गत नियमानुसार जात प्रमाणपत्र पडताळणीची कारवाई अर्ज दाखल झाल्यानंतर नव्वद दिवसांमध्ये पूर्ण करावी अशा प्रकारचे निर्देश या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. याचप्रमाणे न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त यांच्या समितीला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता शोध सुरू म्हणजे.